जान्हवीज मल्टी फाउंडेशन अंतर्गत जनगणमन इंग्रजी माध्यमिक शाळा आणि विद्यामंदिरच्या मधुबन वातानुकूलित दालनामध्ये पत्रकार परिषद भरवली गेली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजकुमार कोल्हे, संस्थापिका सचिव डॉक्टर प्रेरणा कोल्हे, Dombivali पत्रकार संघाचे अध्यक्ष शंकर जाधव, उपाध्यक्ष महावीर बडाला, सचिव प्रशांत जोशी तसेच इतर वृत्तपत्रांचे व वाहिनीचे पत्रकार उपस्थित होते. संस्थापकांनी सर्व उपस्थित पत्रकारांचे शॉल देऊन स्वागत केले. पत्रकार परिषदेचा विषय हाच होता की प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रम, सणवार याची माहिती असणे गरजेचे आहे. आपला भारत देश हा सर्व धर्म समभाव असणारा देश आहे. त्यामधले राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असणारा आणि संस्कृतींनी भरून पावलेला अशी महाराष्ट्राची ख्याती आहे. असेच अनेक सणवार, कार्यक्रम, पारंपरिक पद्धतीने साजरे केले जाणारे सण या सर्व बाबतीत जनगणमन शाळा Dombivalीमध्ये अग्रगण्य आहे. जेएमएफ संस्थेमध्ये दर महिन्याला येणारे सण साजरे केले जातात. सर्व मुलांसहित शिक्षकांचा सहभाग उत्साहाने असतो. उपस्थित सर्वच पत्रकारांनी या गोष्टीला दुजोरा दिला व जेएमएफ संस्थेच्या वर्षभर होत असलेल्या उपक्रमाचे कौतुक देखील केले. साल 2025 हे जेएमएफ संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून सुरू आहे. त्यानिमित्ताने वर्षभर सांस्कृतिक व साहित्यिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. याशिवाय प्रति महाकुंभमेळा, G20, Ramlala प्रतिष्ठापना, शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा, नवरात्री, गणपती प्रतिष्ठापना, नागपंचमी, बैलपोळा, भोंडला, दिवाळी, त्याचबरोबर इतर सर्व धर्माचे सण वर्षभर साजरे केले जातात. सर्व शिक्षक वर्ग यासाठी खूप प्रयास करून माहिती देखील देतात. सध्याच्या परिस्थितीमध्ये मोबाईल हा जीवनाचा अविभाज्य घटक झाला आहे, परंतु त्याचा होणारा अवाजवी वापर आणि जीवनावर होणारा वाईट परिणाम विचारात घेता एक दिवस मोबाईलशिवाय हा दिवस देखील सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. मोबाईल घरातूनच आणायचा नाही हा प्रतिबंध असतो, असे संस्थापिका सचिव डॉक्टर प्रेरणा कोल्हे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार कोल्हे, अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, जान्हवीज मल्टी फाउंडेशन, जनगणमन CBSE state board junior college आणि वंदे मातरम महाविद्यालय. मला खूप आनंद झाला की आज माझ्याकडे, आपल्याकडे, आमच्या महाविद्यालयामध्ये, शाळेमध्ये आपण सगळं या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत आणि सांगण्यास खूप आनंद होतो आहे की आम्ही जे काही उपक्रम करतो आहे हे आमच्या मुलांसाठी, मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा हा दृष्टिकोन ठेवूनच करतो आहे. मग तो महाकुंभ, प्रति महाकुंभ मेळा म्हणा किंवा G20चा कार्यक्रम म्हणा किंवा मग तो रामललाचा स्थापना प्रतिष्ठापना म्हणा किंवा जे काही छोटे मोठे कार्यक्रम असतात आमच्या शाळेमध्ये मुलांना प्रॅक्टिकली बँक कशी चालवावी, तर बँकेचं ज्ञान त्यांनी स्वतः मुलं चालवणारी बँक ओपन केली.
याच्या व्यतिरिक्त आता जसं येणारी आषाढ एकादशी आहे, त्यामध्ये मुलांचा सहभाग कसा होता, तर वारकरी आपले माऊलीकडे जातात आणि कशा पद्धतीने ते सगळं आपलं भारतीय संस्कृती, आपली महाराष्ट्राची संस्कृती कशी या मुलांपर्यंत पोहोचावी, हाच त्यामागचा रात्रंदिवसचा ध्यास असतो. जसं आता आम्ही कम्युनिटी रेडिओ पण स्थापन करतो आहे की ज्या मुलांमध्ये काही जे सुप्त गुण आहे ते प्रत्येकापर्यंत पोहोचावे, 60 किलोमीटरपर्यंत पोहोचावे. तर हे सगळं माध्यम आणि शिक्षणापेक्षा मला असं वाटते मोठं साधन नाही आहे. आणि हीच पिढी पुढचा भारत आहे, या देशाला पुढे नेणारी हीच पिढी आहे. आणि आज आपल्या देशाला सगळ्यात तरुण देश म्हणून संबोधला जातो आणि यामध्ये या मुलामध्ये हे संस्कार या डिजिटल युगामध्ये जर पडलेत तर निश्चित आहे भारताचं भविष्य फार उज्ज्वल आहे. जसं आता आमची संस्थेची स्थापना 2000मध्ये, आता 2025 वर्ष हे आमचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. याकरता आम्ही 25 वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा पूर्णतः मानस केलेला आहे. याची सुरुवात आम्ही 21 मार्चला सुरुवात केली आणि आतापर्यंत आम्ही बरेच कार्यक्रम या माध्यमातून केले आहे. आम्ही एक शाळा पण दावसा नागपूर जिल्ह्यामध्ये ओपन केली आहे. त्यामध्ये पण आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन समाजाकरता काय चांगलं करता येईल हे सगळे आम्ही वेगवेगळे, म्हणजे आता प्रत्येक महिन्याला एक 5 कार्यक्रम व्हावेत मोठ्या रूपामध्ये. जसं आता आमच्या संस्थेकडून दर 5 वर्षांनी एक मोठा पारितोषिक पुरस्कार असतो, राष्ट्रज्योत पुरस्कार, जो मी मागच्या वर्षी श्री योगेंद्र सिंग यादव, जे आपले ज्यांना सगळ्यात मोठं विभूषण आपल्या भारत सरकारने दिलं, त्यांना आम्ही बोलून या ठिकाणी दिलं. तसं आम्ही ग्रामज्योत पुरस्कार ग्रामीण लोकांसाठी, जे म्हणजे ग्रामीण भागासाठी खूप चांगलं काम करतात अशा लोकांना. तर हे तर छोटे मोठे कार्यक्रम चालूच असतात, पण एक राष्ट्रीय लेवलला जसं आता मी जे काही करतो आहे याचा मी जपानमध्ये गेलो किंवा रशियामध्ये गेलो किंवा अमेरिकेमध्ये गेलो, त्या त्या लोकांपर्यंत हे पोहोचवलं. त्या त्या जसं मला रिसेंटली लंडनमध्ये बोलवण्यात आलं होतं खास, हे सगळं तुम्ही कशा पद्धतीने करता, तर त्या लोकांना पण कुतूहल आहे की तुम्ही जे भारतामध्ये करता ते भारताची शैक्षणिक व्यवस्था फार मोठी आहे, भारताची संस्कृती ती फार मोठी आहे. त्यांना पण असं वाटतं की आम्ही पण तुमच्यासोबत जुळावं. जसं आता रशियामध्ये गेलो तर रशियाचा तो विक्टरी डे, पुतीनसोबत हे सगळं करण्याचा सहयोग आला. त्यावेळेला आम्ही पूर्ण भारतामध्ये 19 लोकं होतो जे समाजासोबत किंवा शैक्षणिक कार्यामध्ये काम करतात. आणि ब्रिक्स जी भारताने पूर्ण देशाने राबवलेली योजना आहे त्या माध्यमातून ही योजना होती. तर आज रशियासोबत आपले खूप मोठे संबंध आहेत आणि ज्यावेळेला असं आपण काही कार्य करतो आणि रशियामध्ये आपल्याला काहीतरी बहुमान मिळतो तर निश्चित असं वाटतं की आपला देश फार मोठा आहे आणि ह्या देशाला मोठं करण्याचं काम आपणच करू शकतो.